तर कोकण ठाण्यामध्ये उद्धव ठाकरेंना कोणतीही सहानुभूती नव्हती, शिवाय मुंबईतही मराठी मतं उद्धव ठाकरेंना मिळालीच नाहीत असा दावाही फडणवीसांनी केलाय. लोकसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर आज भाजपच्या आमदारांची मुंबईत बैठक झाली आणि या बैठकीत बोलताना फडणवीसांनी अनेक मतदारसंघातील आकडेवारी सांगितली. त्यानुसार कोकण आणि ठाण्यात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला एकही जागा मिळाली नाही, तर मुंबईतही मराठी मतदारांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली असा दावा आकडेवारीच्या आधारे फडणवीसांनी केला. पाहूया फडणवीस नेमकं काय म्हणाले.
या ठिकाणी नरेटिव्ह तयार केला की उद्धव ठाकरेंना फार सहानुभूती आहे. मग उद्धव ठाकरेंना जर सहानुभूती होती तर कुठे दिसायला पाहिजे होती? मुंबई आणि कोकणमध्ये दिसायला पाहिजे होती ना. ठाण्यापासनं तर कोकणच्या शेवटच्या टोकापर्यंत उद्धव ठाकरेंची एकही जागा नाही. उबाठाला एकही जागा मिळालेली नाही. कोकणात उबाठा नाही, ठाणे जिल्ह्यात उबाठा नाही, पालघर जिल्ह्यात उबाठा नाही, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे आणि पालघर यात उबाठाला एकही जागा मिळालेली नाही. आणि आपल्याला माहिती आहे मुंबईच्या जागा ज्या मिळाल्या त्या कोणाच्या भरोश्यावर मिळाल्या? मराठी माणसांनी मत दिलं नाही यांना. कारण सांगतो, मराठी माणसांनी वोट दिलं असतं तर दक्षिण मुंबईमध्ये वरळीमध्ये जिथे आदित्य ठाकरेंची कॉन्स्टिट्युएन्सी आहे फक्त 6,000 मतांचा लीड आहे. मराठी माणसांनी मतदान जर त्या ठिकाणी केलं असतं तर शिवडीमध्ये यांनी 30, 35, 40 हजार मतांची लीड घ्यायला हवी होती. जर मराठी माणसांनी मतदान त्यांना केलं असतं तर ईशान्य मुंबईमध्ये विक्रोळी आणि भांडूप मिळून 60,000 मतांचा लीड त्यांनी घ्यायला पाहिजे होता, नाही घेऊ शकले. 7 आणि 8 हजारावर त्या ठिकाणी थांबले. याचा अर्थ मराठी माणूस त्यांच्यासोबत गेला नाही. पॉलिटिकल अर्थमॅटिकमध्ये त्यांनी केवळ एका विशिष्ट समाजाच्या मतांवर काही जागांवर एखाद्या विधानसभेमध्ये इतकी प्रचंड आघाडी घेतली की त्याच्या आधारावर त्यांना निवडून येता आलं.